हिंदी राष्ट्रभाषा हा शब्दच मुळात खोटा आहे. दिल्लीतील केंद्रात बसलेले हे लोक वर्षानुवर्ष हाच खोटा प्रचार करत आले आहेत. तुम्ही हिंदी दिवस साजरा करा, आम्हाला त्याची काहीच हरकत नाही. पण राष्ट्रभाषा म्हणून इतरांना कमी लेखायचं, हा सरळ सरळ भाषिक गुलामगिरीचा डाव आहे. हे हिंदी भाषिक इतर भाषांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष किती द्वेष करतात हे आपण रोज अनुभवतो. नोकरी हवी असेल तर हिंदी, सरकारी कामांसाठी हिंदी, जाहिरात आणि प्रसारासाठीही हिंदीच लागते. म्हणजे इथे कर आम्ही भरायचा आणि भाषा तुमची, हा कसला न्याय? भारताला आजवर कुठलीही राष्ट्रभाषा नाही हे आपले संविधान स्पष्ट सांगते. तरीही लोकांच्या डोक्यात आजही खोटं पेरलं जात आहे. हा डाव साधा नाही, तर हिंदीचे वर्चस्व लादण्याचे एक नियोजनबद्ध राजकारण आहे. आम्ही ते उघड ओळखतो, कारण या देशाचा खरा कणा मराठीसह सर्व प्रादेशिक भारतीय भाषा आहेत. ते तुमच्या हिंदीचे वर्चस्व नाही. म्हणूनच देशाच्या केंद्र सरकारमध्ये सुरू असलेला हिंदी भाषेचा विभाग बंद करून संपूर्ण भारतीय भाषांसाठी एक स्वतंत्र विभाग स्थापन करावा आणि सर्व भारतीय भाषांना त्यांचा योग्य न्याय द्यावा.